नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपल्या माळावर फणफणीचे फुलं लागलेत मित्रांनो. ही गणपतीला आवडतात मित्रांनो. याचं पाला म्हणायला गेलं तर असं आहे, याचं पाला म्हणायला गेलं तर असं राहते मित्रांनो, वेल्स टाईप राहते, मोडते वेल लवकर मित्रांनो. हे त्याचं पाला आहे मित्रांनो. हे फुल मित्रांनो असं राहते फुल. ह्याला फणफणीची फुलं म्हणते. गणपतीला आवडतात मित्रांनो, त्याच्या सोंडीसारखे राहते त्याचे. हे फक्त माळावरच येतात मित्रांनो. त्याचं बोर्ड तिकडे आहे. हे कळी स्वरूपाचे मित्रांनो. हे फुल हे मावळ आलेलं मित्रांनो. हे माळ आपलं मित्रांनो.